हॅलो गाईस, कसे आहात? कसे आहात ना? आज holi होती. माझा भाऊ पण गावाला गेलाय ना, पण तुम्ही आजच रंग लावला नाही. आज रंगपंचमी नव्हती, आज holi होती. म्हणजे रात्री ताट वाजवायचं चमच्यानी, अजून मग पूजा करायची, लाकूड काहीतरी काय पण टाकायचं, एक सर्कल करायचा, अजून रांगोळी काढायची सर्कल वरून. अजून तो तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुम्ही गणपती जेव्हा तुम्ही या holi आला तर तुम्ही काय केला, किचनमध्ये एका कोपऱ्यात, म्हणजे किचनच्या खाली कोपऱ्यात एका तिथं नैवेद्य ठेवा आणि पाणी ठेवा आणि त्या नैवेद्यावर पाणी मारा, अजून तिथं ठेवून द्या, अजून तिथं बघा देवबाप्पाने खाल्लं का नाही. तिथे एक देवबाप्पा असतो तुम्हाला वास्तुपुरुष, तर मी बघून येतो देवाने खाल्लं का नाही तर तुम्ही म्हणताय तर नको. माझ्या दादाला आम्ही एक सरप्राईज देणार आहे. सरप्राईज म्हणजे हो उद्या holi आहे ना, मग तेव्हा आम्ही जाणार आहे होळीला. अजून आम्ही त्याला सरप्राईज देणार आहे. आम्ही त्याच्यासोबत खेळणार आहे, बोलणार आहे, ढोंग लावणार आहे उद्या. ते पण उद्या आम्ही दादाला भेटायला जाणार आहे, तर उद्याचा पण आम्ही व्हिडिओ बनवणार आहे.
बोल.
तुम्हाला माझ्या आणि Yadnya दादाचे व्हिडिओ आवडतात का? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.